आज आपला घटस्थापनेचा पहिला दिवस आहे. तर आम्ही पहाटे चार वाजता उठलो, आवरलं आणि आंघोळ केली. आंघोळ केल्यानंतर स्वच्छ सगळं लुटून काढलं. लुटून काढून फरशी पुसली आणि देवाऱ्याच्या खोलीमधलं सगळ्या जाळ्या जळमट्या काढल्या, किचन कट्टा धुतला आणि समोर अंगणामधलं स लुटून काढून स्वच्छ पाण्यानं धुवून घेतलं. धुतल्यानंतर उंबऱ्यावर चांगली रांगोळी काढली आणि तुळशीजवळ रांगोळी काढली. त्याच्यानंतरनं देव घासायला चालू केले. देव सगळे स्वच्छ घासले आणि जिथं देवारा ठेवायचा आहे तिथं स्वस्तिक काढला आणि देवारा तिथं ठेवला. देवारा ठेवल्यानंतरनं त्या देवाऱ्यामध्ये लाल कापड ठेवलं आणि त्याच्यावर देव बसवायला सुरुवात केली. तर आजपासून आपले नऊ दिवस घट बसणार आहे. तर हे सगळे देव एका ठिकाणी व्यवस्थित बसवले की ते हलवायचे नसतात. आणि मग आपण नऊ दिवस उपवास करायचा, देवाची रोज आरती करायची दोन्ही टाइम आणि नंतर न उपवास केल्यानंतर न देवाजवळ अखंड नऊ दिवस दिवा लावायचा, तो विझू द्यायचा नाही, त्याची काळजी घ्यायची आणि तो दिवा सतत नऊ दिवस हे करायचा, अं, तेवत ठेवायचा, त्याचं तेल बघायचं, व्यवस्थित त्याची काळजी घ्यायची. आणि नंतर न हे सगळे देव बसवायला चालू केलेले आहेत. तर पहिलं बसवलेलं आहे आपला कलश, नंतर न तिरुपती बालाजीचा फोटो, त्यानंतर न चांदीचा गणपती आणि नंतर न तुळजाभवानी, त्यानंतर न बसवलेला आहे बाळकृष्ण आणि स्वामी समर्थ, अं, नंतर न बसवलेले आहे लक्ष्मीचा कॉईन आहे तो बसवलेला आहे. नंतर न आम्ही बसवलेला आहे सुपारी आणि त्यात पावलं आहेत. आणि नंतर हे सगळे देव खाऊच्या पानावर बसवलेले आहेत आणि ते आता हलवायचे नाहीत. नंतर घंटी बसवलेली आहे, घंटी काय हलवली तर चालते. मग स्वस्तिक काढला आणि नंतर तिथं कुंभ बसवायचा आहे. पहिली माळ खाऊच्या पानांची नऊ पानांची असते, ती बरोबर आधी लावून घ्यायची, म्हणजे खाली सेंटर धरता येतो. आणि त्यानंतरनं कुंभाची माती पत्रावळी हांतरून त्याच्यावर माती पसरवलेली आहे आणि त्याच्यावर तांब्या ठेवलेला आहे. त्या तांब्यामध्ये अं, सुपारी, पैसा, नंतर अक्षदा, अं, हे दुर्वा, तुळस, त्यानंतर फूल असं सगळं टाकून त्याच्यामध्ये अं, बाहेरून अं, <clears throat> मंगळसूत्र लावलेलं आहे आणि कुंभ अं, धान्य पेरलेलं आहे आणि त्याला पाणी शिंपडत आहे. नंतर त्याच्यावर तांब्यावर अं, नारळ ठेवलेला आहे, खाऊचे पान पाच लावलेले आहेत आणि अशा तऱ्हेने आपली देवी तिथं बसलेली आहे. नंतर आता दिवा आपल्याला करायचा आहे. नऊ मूठ वात घेतलेली आहे आणि नंतर तो दिवा मी आता लावणार आहे. तो लावला की विजू द्यायचा नाही, तो अखंड नऊ दिवस दिवा लावायचा आणि नंतर त्याच्यावर एक संरक्षण काच लावायची, जेणेकरून दिवा विझत नाही, हलत नाही. आणि हा नऊ दिवस तेवत ठेवायचा, रात्री सुद्धा लक्ष ठेवायचं. त्यानंतर मी काढली छानपैकी रांगोळी. ही रांगोळी मी लिहिलेलं आहे श्री महालक्ष्मी प्रसन्न. त्यानंतर पाट ठेवलेला आहे. आता आरतीची तयारी करत आहे. दोन दिवा लावलेले आहेत आरतीसाठी. नंतर अक्षदा, हळद कुंकू, कापूर आणि कापुरासाठी धूप आरती असं करून मग उदबत्ती लावलेली आहे देवासमोर. आणि नंतर मी देवाची पूजा करत आहे. सगळे देव घंटी वाजून बसवलेले त्याची घोषणा करत आहे आणि सगळी आरती पूजा झालेली आहे. आता नैवेद्याची तयारी करूया. उदबत्ती वाळून घेतल्यानंतर ना आता नैवेद्य काय ते पाहूया. पुरणपोळी, भात, फ्लॉवरची भाजी, कटाची आमटी, दुधाची गुळवणी असा नैवेद्य देवीला पहिल्या दिवशी दाखवायचा असतोय आणि नंतर न उपवास धरायचा असतोय. त्यानंतर न आपण देवाच्या पाया पडूया आणि हे सगळे देव बसवलेले आहेत. Thank you.